सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
वरणगाव येथील शहीद जवान अर्जुन लक्ष्मण बाविस्कर यांना मानवंदना देण्यासाठी जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन आज वरणगाव शहरात दाखल झाले व शहीद जवान अर्जुन बाविस्कर यांच्या पार्थिवाचे दर्शन घेण्यासाठी मिलिटरीच्या ट्रॅकमध्ये उंचावर जंप मारून चढले. मात्र ट्रॅकचा वरचा रॉड थेट डोक्याला लागला, रक्तस्राव झाला, क्षणभर चक्कर आले. त्या स्थितीत मंत्री महाजन यांनी शहीद जवान अर्जुन बाविस्कर यांच्या पार्थिव देहाला पुष्पचक्र अर्पण केलंय व अभिवादन केलंय. मंत्री महाजन ट्रॅकवरून खाली उतरले. डोक्याचे रक्त थांबत नसल्याने उपचारासाठी उपस्थित माजी नगराध्यक्ष सुनील काळे, कामगार नेते मिलिंद मेढे, भाजपा शहराध्यक्ष सुनील माळी, शेख अखलाक यांनी आग्रह करून तातडीने हॉस्पिटलमध्ये नेले. डॉक्टर निलेश पाटील यांनी रक्त थांबवण्यासाठी ड्रेसिंग केली आहे व इंजेक्शन दिले, औषध दिले. क्षणभर मंत्री गिरीश महाजन यांच्या डोक्याला जबर मार लागल्यामुळे काहीच उमजत नव्हते. चक्कर आल्यासारखे झाले. मात्र न थांबता मंत्री गिरीश महाजन त्या स्थितीत शहीद जवान अर्जुन बाविस्कर यांच्या पत्नीला व परिवाराला जाऊन भेटले व सांत्वन केले. काळजी करू नका, देश सेवा करीत असताना अर्जुनला वीरमरण आले याचे दुःख आमच्या मनात आहे. मात्र मी व राज्य सरकार बाविस्कर यांच्या परिवाराच्या दुःखात सहभागी असे अभिवाचन दिले. मंत्री महाजन यांच्या डोक्याला जबर मार लागला असताना सुद्धा पुढे अंत्ययात्रेत तिरंगा सर्कल पर्यंत चालत गेले. तिथे हजारो वरणगावकरांच्या उपस्थितीत मानवंदना दिली. डॉक्टर निलेश पाटील यांनी उपचारासाठी पुढे जाण्याचा सल्ला दिला. मात्र मंत्री गिरीश महाजन यांनी नाकारत तातडीने nashik येथे महत्वाची बैठक असल्याचं मला जावे लागणार आहे असे सांगून त्या स्थितीत मंत्री गिरीश महाजन तातडीने वाहनाने nashikकडे रवाना झाले. jagarjansthanसाठी प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.